D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. अखिल भारतीय मराठा महासंघ छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द बोलणाऱ्यांना शासन घडावे. महापुरुषांच्या विरोधात अपशब्द उच्चारणाऱ्या विरोधात मालेगावात अखिल भारतीय मराठा महासंघ आक्रमक. महाराजांच्या विरोधात अपशब्द वापरणाऱ्यावर कोठुरकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. मालेगाव तहसील कार्यालयात निषेध निवेदन देण्यात आले. या घटना वारंवार होऊन तेढ निर्माण करणाऱ्यांवर शासन व्हावे यासाठी कायदा तयार करावा अशी मागणी.
संकुचित विचारधारेची काही लोक समाजात दरी निर्माण करतात आणि त्याचा भावनांचा प्रश्न मांडून अनेक लोकांमध्ये विचारधारा बदलतात. महापुरुषांवर कोणीतरी यावं आणि काहीही बोलावं यासाठी कठोर असा कायदा व्हावा यासाठी आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांवर अपशब्द वापरताना माझी जात मोठी हा गैरसमज त्या व्यक्तीने दूर करावा. कोरटकर सारख्या व्यक्तीवर गंभीर असे गुन्हे दाखल व्हावेत आणि पुढील काळात एक कठोर कायदा यावा की महापुरुषांवर जो काही बोलेल त्याला किमान सहा महिने इथे जामीन मिळणार नाही आणि पुढील काळात कोणीही महापुरुषांबद्दल बोलताना वचक ठेवेल एवढा एक कठोर कायदा शासनाने या ठिकाणी आणावा यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत.